मंडळी, एका बाजूला सत्तेची ताकद आणि दुसऱ्या बाजूला एका आईचा हक्कासाठी सुरू असलेला संघर्ष. एका सामान्य स्त्रीला तिच्या नवऱ्याच्या मृत्यूनंतर घरातून हाकललं जातं. संपत्तीच्या हक्कासाठी आवाज उठवला म्हणून धमक्या मिळतात, पोलिसांकडून दुर्लक्ष होतं आणि अखेर न्यायासाठी तिला थेट विधान भवनाच्या पायऱ्यांवर आणि राज ठाकरे यांच्या दारात उभं राहावं लागतं. आणि विशेष म्हणजे हा वाद कोणत्याही सामान्य कुटुंबाचा नाही, तर देवेंद्र फडणवीसांच्या निकटवर्तीय भाजप आमदार परिणय फुके यांच्या घरातला आहे. तर आजचा आपला विषय आहे प्रिया फुके प्रकरण. न्यायासाठी झगडणारी स्त्री आणि सत्ताधाऱ्यांच्या सावलीत दडपला गेलेला एक वाद. कोण आहेत प्रिया फुके? त्यांच्या घरात त्यांच्यासोबत नेमकं काय घडलं? विधान भवनाबाहेर त्यांचं आंदोलन ते राज ठाकरे यांची भेट, आमदार परिणय फुकेंवर नेमके कोणते आरोप त्यांनी केले? चला तर मग पाहूयात या सगळ्याची A to Z कहाणी, अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, ही कहाणी सुरू होते 2012 पासून, जेव्हा प्रिया फुके यांचं लग्न भाजपा आमदार परिणय फुके यांच्या लहान भावासोबत म्हणजेच संकेत फुके यांच्यासोबत होतं. लग्नाच्या काही काळातच संकेत यांना किडनीचा गंभीर आजार असल्याचं समजतं. किडनी ट्रान्सप्लांट सुद्धा होतं, मात्र त्याचं आयुष्य अल्पायुषी ठरलं. 2022 मध्ये संकेत फुके यांचं निधन झालं. विशेष म्हणजे हा आजार त्यांच्यापासून लग्नाआधी लपवण्यात आला होता असं प्रिया फुके या सांगतात. म्हणजेच त्यांनी लग्न फसवणुकीच्या आधारावर केलं असाही त्यांचा आरोप आहे. 2022 मध्ये संकेत फुके यांचं निधन झालं आणि त्यानंतर प्रिया फुके यांच्या आयुष्यात एक नवा संघर्ष सुरू झाला. त्यांनी घरातील मालमत्ता आणि आर्थिक व्यवहारांबाबत विचारणा केली. त्यांनी पतीच्या संपत्तीतून मुलांच्या हक्कासाठी हिस्सा मागितला, पण त्याचवेळी त्यांच्या हक्कांवरच प्रश्न उपस्थित केले गेले. तू कोण आहेस, तुला विचारायचा हक्क कुठून आलाय, असं म्हणत त्यांना घरातून रात्री 10 वाजता हाकलून देण्यात आलं. त्यानंतर त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या, ॲट्रॉसिटी आणि खंडणीसारखे खोटे गुन्हे आणि मुलांच्या कस्टडीसाठी न्यायालयात खटले अशा अनेक स्तरांवर त्रास सुरू झाला. मला सतत पोलीस स्टेशनमध्ये बोलावलं जातं, 2 लहान मुलांसह मला तासनतास बसवलं जातं, हे अमानवी आहे असं त्यांनी सांगितलं. विशेष बाब म्हणजे प्रिया फुके यांनी काही ठोस पुरावे सादर केल्याचा दावा केलाय. परिणय फुके यांच्या विरोधात मी दस्तऐवज, व्हिडिओ क्लिप्स आणि इतर पुरावे दिलेत, तरी सुद्धा पोलिसांनी कोणतीही ठोस कारवाई केली नाही.
यंत्रणांवर राजकीय दबाव आहे हे स्पष्ट आहे, असं त्या म्हणाल्या. प्रिया फुके यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज्य महिला आयोगाकडेही तक्रार केली आहे, पण अद्याप त्यांना न्याय मिळालेला नाही. मी फक्त न्याय मागते आहे. माझ्या मुलांना सुरक्षित आयुष्य हवंय. मला कोणत्याही राजकीय लढाईत रस नाही, पण सत्य सांगणं माझं कर्तव्य आहे, असं त्यांनी भावनिक आवाहन करत सांगितलं. त्या म्हणतात, 1.5 वर्षांपासून त्या आईच्या घरी राहतात. त्या स्पष्टपणे म्हणतात, हे फक्त सासर सुनेचा वाद नाही, हा सत्तेच्या गैरवापराचा प्रश्न आहे. या सगळ्यावर त्यांनी सरळ विधान भवनासमोर आंदोलन केलं. 2 लहान मुलांना घेऊन त्या थेट सरकारच्या दरवाजावर ठेवल्या न्याय मागायला. त्या म्हणाल्या, मी 1 वर्ष मुख्यमंत्र्यांकडे वेळ मागतीये, पण मला भेट दिली जात नाही. यावेळी त्यांच्या पर्समधून काही कागदपत्र काढण्याचा त्यांनी प्रयत्न केला, तेव्हा महिला पोलिसांनी त्यांना थांबवलं आणि त्याच दिवशी पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. इथवर प्रकरण गंभीर होतं, पण पुढे जे झालं त्याने सगळ्यांचं लक्ष वेधलं. म्हणजे जेव्हा समाजात न्याय मिळत नाही तेव्हा माणसं कुणाकडे जातात? न्याय मिळवून देणाऱ्या लोकनायकाकडे. त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट टाकली तेव्हा अनेकांनी त्यांना सांगितलं, तुम्ही राज ठाकरे यांना भेटा, तेच न्याय देतील. आणि म्हणूनच प्रिया फुके 2 मुलांना घेऊन थेट शिवतीर्थ राज ठाकरेंच्या निवासस्थानी पोहोचल्या. त्या म्हणाल्या, सगळ्यांनी मला सांगितलं की राजसाहेब ऐकतात, सहाय्य करतात, मुख्यमंत्री भेटत नाहीत, म्हणून मी मोठ्या आशेने इथं आली आहे. आता कधीही एकाच घटनेच्या 2 बाजू असतात, त्यामुळे जशी प्रिया फुके यांची एक बाजू आहे, तशीच स्वतः Parinay Fuke ज्यांच्यावर हे सगळे आरोप झालेत त्यांचीही एक बाजू असणारच. दरम्यान Parinay Fuke कोण आहेत हे लक्षात घेणंही महत्त्वाचं आहे. तर भाजपचे आमदार आहेत Parinay Fuke. हे 2016 पासून महाराष्ट्र विधान परिषदेवर आमदार आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे मानले जातात. विदर्भात त्यांचा चांगला प्रभाव आहे, त्यामुळेच हा वाद केवळ कौटुंबिक मर्यादेत न राहता राजकीय वळण घेतोय. प्रिया फुके यांचे आरोप अगदी थेट आहेत. संपत्तीच्या हक्कासाठी आवाज उठवल्यावर सत्तेचा वापर करून त्यांना दडपलं जात आहे. पोलीस, कोर्ट, प्रशासन सगळीकडून दबाव येतोय. आता या प्रकरणात सगळं न्यायालयीन असल्याचं भाजप आमदार Parinay Fuke सांगतात. पण प्रिया फुके म्हणतात, हे जर फक्त घरचं भांडण असतं तर घरात मिटलं असतं, पण हा वाद आता सत्ता, पैसा आणि दबाव यांच्या आधारे खेळला जातोय. आता त्या स्पष्ट सांगतात, Parinay Fuke साम दाम दंड भेद वापरून सगळं मॅनेज करतायत. 6 महिन्यात निकाल येणार होता, पण 1.5 वर्ष लावलं आणि निकाल आला तेव्हा सगळी अकाउंट्स रिकामी होती. या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन shivsena नेत्या सुषमा अंधारे आणि राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या रोहिणी खडसेही प्रिया फुके यांच्या भेटीसाठी नागपूरला गेल्या. सुषमा अंधारे पत्रकार परिषदेत सांगतात, जेव्हा आरोपीची तक्रार ऐकून लगेच गुन्हा नोंदवला जातो तेव्हा पीडित महिलेची तक्रार का दुर्लक्षित होते?
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यात हस्तक्षेप करायला हवा, कारण ही पक्षीय गोष्ट नाही, ही माणुसकीची आणि एका आईच्या अस्तित्वाची लढाई आहे. या प्रकरणामुळे पुन्हा एकदा वैष्णवी हगवणेंचं प्रकरण डोळ्यासमोर उभं राहतं, कारण त्यांच्याही मागे राजकीय कुटुंबाची पार्श्वभूमी होती. एकंदरीतच हे असं सगळं एकूण प्रकरण आहे. कोण खोटं कोण खरं यासाठी या प्रकरणाची गंभीर दखल घेणं गरजेचं आहे. तेव्हाच मूळ चौकशीतून योग्य गोष्टी हाती लागतील. पण आजच्या काळात मोठ्या कुटुंबांमध्ये अशा घटना घडतात आणि त्या घरातील स्त्रीला न्याय हक्कांसाठी विधानसभेची पायरी चढावी लागते, ही खरंच लाजीरवाणी बाब म्हणावी लागेल. या प्रकरणाबद्दल तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.